नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. 93च्या बॅचमधील सदस्यांच्या मुलांनी घवघवीत शैक्षणिक यश संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार श्री श्यामभाऊ रणीत यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करून केला. या कार्यक्रमाला खालील सदस्यांचे सहपरिवार उपस्थिती होती. प्रथम क्रमांकावर श्यामराव रणीत, गणेश सिंह राजपूत, परेश जयस्वाल, मिलिंद तायडे, उमेश नरवाडे, संदीप गाडेकर, संजय कोलते, अनिल धाके, सुरजित मेढे, दिनेश इंगोले, मनोज कमस्कर, विजया पाटील, संगीता जवरे, उषा मापारी इत्यादींची उपस्थिती असून सत्कार चिरंजीव दीपक विजय मानकर, MBBS admission, Chiranjeev Tushar Umesh Narwade, ITT Mumbai, Chiranjeev Anup Ganesh Singh Raj, agriculture, Tejaswini Ganesh Singh Rajput, 10वीला 96% मार्काने उत्तीर्ण, चिरंजीव ओम परेश जयस्वाल, नीट MBBS, Chiranjeev Vineet Manoj Karwaskar, 10वीला 94% अतिउत्तम, सचिन संदीप गाडेकर 93%, सुमित शामराव रणीत याला 12वीला 86% मार्क मिळाल्याबद्दल यांचे सत्कार करण्यात आले. 93 म्हणजे आजपर्यंत कमीत कमी 30 वर्षाचा कालावधी उलटून गेला. 30 वर्षापर्यंत बालपणाची मैत्री कायम ठेवून त्यांची ओळख कायम ठेवणं आणि जवळीक ठेवणं खूप कठीण असते, कारण 10वीचं शिक्षण झाल्यानंतर वर्ग 1 ते 10 म्हणजेच वयाच्या 6 ते 16 वर्षापर्यंत एक मैत्रीचा सहवास असतो आणि त्यानंतर कोणी उच्च शिक्षणाला जातं, कोणी व्यावसायिकाला जातं, कोणी आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेऊ शकत नाही आणि तिथून मैत्री ही पांगापांग होते. परंतु एकमेकांच्या विचारातून आणि वेळोवेळी भेटीगाठी घेऊन आज शामरावभाऊ रणीत यांनी हे सिद्ध केलं की 93 म्हणजेच 30 ते 31 वर्षाचा कालावधी उलटून सुद्धा हा जो ग्रुप 93चा जो बॅचचा ग्रुप या ठिकाणी आला, या ठिकाणी एक आनंदमय वातावरण असेल आणि खरोखर यांच्यासुद्धा शाळेच्या जुन्या आठवणी या टवटवीत झाल्या असतील आणि त्यांना आनंदाला पारावार उरलेला नसेल. खरोखरच प्रत्येक वर्षी ज्या ज्या बॅच आहेत, 92, 93, 91 किंवा त्यापुढील सर्व अशा बॅचच्या सर्व मित्रमैत्रिणींनी संपर्कात राहून मरेपर्यंत ही मैत्री कायम ठेवावी, स्नेह कायम ठेवावा, आपल्या आठवणी कायम ठेवायला हव्या. जशा शामराव रणीत यांनी 93च्या बॅचचं एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर दिलं आहे. बोलायला मैत्रीवर तर भरपूर काही आहे, कितीही लिहिलं तरी कमी आहे. परंतु आज शामराव रणीत यांनी हा सदर कार्यक्रम पार करून आमच्या बालपणाच्या आठवणीसुद्धा ताज्या करून दिल्या आणि आम्हाला पण असं वाटतं की आमची 92ची सुद्धा जे बॅच होती त्या सर्व मित्रांना आम्हाला भेटावं आणि ही बातमी बघणाऱ्यांना व ऐकणाऱ्यांना सुद्धा असं वाटत असेल की त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या बॅचच्या मुलांना भेटावं. आज ते कोणत्या परिस्थितीत आहे, कोण काय व्यवसाय करीत आहे, कोण कुठे बसले आणि त्यांच्या मुलांनी सुद्धा उच्च शिक्षण घेतले किंवा नाही आणि घेतले तर ते कोणत्या पदावर आहे, त्या सर्व गोष्टीची जाणीव असणे, हा स्नेह जो आहे हा फार वेगळा असतो. मैत्री या शब्दावर <clears throat> खूप बोलायला आहे, परंतु मी इथंच थांबवतो. आणि शामराव भाऊसांनी जसा हा कार्यक्रम राबविला तशा प्रकारचे प्रत्येक बॅचने जवळीक साधून असे विविध कार्यक्रम घेऊन आपल्या मैत्रीच्या व बालपणाच्या आठवणी पुनश्च ताज्या कराव्या व एक वेळ बालपणासारखे जगून पाहावे, खूप आनंद येईल. बघत रहा Lekhani Shashtra news. Pimpri Adhav प्रतिनिधी पांडुरंग पंढरी उंबरकर यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.